जिल्हा नियोजन समिती वतीने amravati शहर पोलीस आयुक्तालयाला अठरा चारचाकी वाहनांसह दहा दुचाकी वाहने मंजुरी करण्यात आली. या वाहनांचा आता amravati शहर परिसरात पोलिसांना मोठी मदत होणार आहे. या सर्व वाहनांचा पोलीस आयुक्तालयाला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते एकवीस फेब्रुवारीला हस्तांतरित करण्यात आले. यासोबतच सभागृहाचे नूतनीकरण सोहळा सुद्धा पोलीस कवायत मैदान येथे सायंकाळी संपन्न करण्यात आला. या दरम्यान शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा शाल, श्रीफळ, मोमेंट देऊन सन्मानित करण्यात आले. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तसेच amravati जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील एकवीस फेब्रुवारीला amravati दौऱ्यावर आले असताना त्यांच्या हस्ते amravati शहर पोलीस आयुक्तालयाला मिळालेल्या शासकीय चारचाकी वाहनांसह अनेक दुचाकी पोलीस आयुक्तालयाला प्रदान म्हणजेच हस्तांतरित करण्यात आल्या. शहर पोलीस आयुक्तालयाच्या कवायत मैदानावर सायंकाळी आयोजित करण्यात आलेल्या वाहन हस्तांतरण आणि सभागृह नूतनीकरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा नियोजन समिती amravati वतीने मंजूर करण्यात आलेल्या निधीतून पोलीस आयुक्त कार्यालयाला अठरा चारचाकी वाहने व दहा दुचाकी वाहने वाहन खरेदी करण्यात आली. याच वाहनाचं हस्तांतरण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
Seven hundred, Mahindra new Bolero, Mahindra Bolero आणि महिंद्रा स्कॉर्पिओ या कंपनीची. या वाहन हस्तांतरण कार्यक्रमानंतरच नूतनीकरण सभागृहाचं उद्घाटन सोहळाही संपन्न होणार आहे. मंचावरून वरिष्ठांना माननीय प्रमुख अतिथी यांनी वाहनांना झेंडा हिरवी झेंडी दाखवून ह्या वाहनांचं हस्तांतरण
यासोबतच येथील सभागृहाचे नूतनीकरणाचे उद्घाटन सुद्धा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
सोहळा माननीय चंद्रकांत दादा पाटील येथे फीत कापून करत आहेत. त्यांना विनंती की आमच्या ह्या सभागृहाचं उद्घाटन त्यांनी करावं.
आयोजित कार्यक्रमाला राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे, माजी नगरसेवक तुषार भारतीय, शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त सागर पाटील सह अनेक पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचे शाल, श्रीफळ व मोमेंट देऊन स्वागत करण्यात आले.
देऊन आपण त्यांचं स्वागत करत आहोत.
दादांचं नेहमीच सहकार्य वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी, पोलीस खात्याला अत्याधुनिक करण्यासाठी नेहमीच आम्हाला लाभलेला आहे. हा कृतज्ञ भाव त्यांच्या प्रती आम्ही व्यक्त करत आहोत. सोबतच माननीय श्री अनिल बोंडे सर, राज्यसभा सदस्य यांचं स्वागत माननीय सी पी सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय श्री प्रवीण पोटे पाटील सरांचं स्वागत माननीय सी पी सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. विधान परिषद सदस्य.
या कार्यक्रम दरम्यान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी आपले मनोगत सुद्धा व्यक्त केले.
त्याला मी इतकं स्ट्रॉंग केलं की जरा सायरन वाजायला लागला की तिकडच्या कॉलेजमध्ये पळापळच असते. त्यामुळे पुण्यामध्ये सुद्धा मी हा आग्रह धरला. परिणाम कसा असतो, आता काल आपल्याला माहिती असेल की आपल्या सगळ्यांचा ऊर अभिमानाने भरून येईल असं एक मोठा ड्रग्स रॅकेट हे पोलीस पुण्याने क्रॅक करण्यामध्ये यश मिळवलं. म्हणजे त्याची सगळी म्हणून कॉल आज मला ब्रिफिंगसाठी तिथल्या अधिकाऱ्याचा फोन होता, माननीय देवेंद्रजींनी त्याला असं म्हटलं होतं की पालकमंत्री अजितदादा आहेत, त्याच्याबरोबरीने हा यातलं जाणतो, त्यामुळे ह्याला ब्रिफिंग करा म्हणून ब्रिफिंगसाठी तो आला. टोटल त्याची कॉस्ट तीन हजार कोटी होते त्या ड्रग्सचे जे सापडले. आणि ब्रिफिंग करणारा ऑफिसर म्हणाला की अजूनही अजून आम्ही खोलात चाललो आहोत.
रेकॉर्डिंग पुरवलं मी दहा मिनटं थांब.
तर मला असं वाटतं की पोलिसांना बळ दिल्यानंतर त्याचे रिझल्ट्स काय असतात, त्याच्याकडे सन्मानाने पाहिलं, त्याला सन्मान दिला, त्यांच्या मुलांची काळजी केली तर आपल्याला किती रिझल्ट्स मिळतात याचे दोन मोठी उदाहरणं पुण्यात घडली. त्यावेळेला बारावकर तिथे असतील बहुतेक. एक आतंकवाद्यांची लिंक पुण्याने शोधली. ती लिंक तर इतकी भयंकर होती, ते ओपनही सांगता येणार नाही, पण ती फारच भयंकर लिंक होती. पण पोलिसांनी अतिशय शांत डोक्याने ती लिंक शेवटापर्यंत नेली आणि देशामध्ये, नॉट पुण्यामध्ये, देशामध्ये काही घटना घडवण्याचा जो आतंकवादाचा प्रयत्न होता तो फेल गेला. आणि त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही डिमांड करण्याची आवश्यकता नाही, हे आमचं कर्तव्य आहे. आणि आम्हाला जर सुखाने झोपायचं असेल तर आम्हाला तुम्हाला स्ट्रॉंग करावंच लागेल. आणि म्हणून नवीन वर्षाच्या बजेटमध्ये तुम्ही दोघांनी, सिटी आणि ग्रामीण दोघांनी पण आपापलं रिक्वायरमेंट लिहून काढा. नियोजनमधून तर बरे पैसे देता येतील. यावर्षी बहुतेक आमचे यादव कुठे गेले? दोन एकशे कोटी आम्हाला वाढवून मिळाले, दोनशे अकरा कोटी बहुतेक. त्यामुळे आम्ही तुम्हाला वाढीव देऊ. परंतु पुन्हा एकदा तोच मुद्दा म्हणाल तर सी एस आर ही माझी मोठी ताकद आहे. लोकांनाही माहिती आहे की याला व्यक्तिगत जीवनामध्ये काही नको असतो, हा डोक्यात ठेवून इथे मुलींचं वसतिगृह बांधायचं आहे, इथे पोलिसांच्या मुलींसाठी काही कॉर्पस उभा करायचा आहे, अशाच मागे लागलेला असतो. त्याच्यामुळे मला खूप पैसे मिळतात आणि त्याची रचनाही लिगल मी लावून घेतली आहे व्यवस्थित, की कलेक्टरांकडे एक अकाउंट ओपन करायला लावलं आहे, त्यात सी एस आर जमा होईल आणि कलेक्टरने तो सगळ्यांना इश्यू करायचा. त्यामुळे त्याच्यामध्ये कुठ कुठलाही प्रॉब्लेम राहणार नाही.
श्री चंद्रकांतदादा पाटील,
मंत्री उच्च व तंत्रशिक्षण maharashtra राज्य तथा पालकमंत्री amravati जिल्हा, तसेच amravati जिल्ह्याचे आणि राज्यसभाचे खासदार आदरणीय श्री अनिल बोंडे साहेब, आदरणीय श्री आमदार प्रवीण पोटे पाटील साहेब, माझे सहकारी एस पी विशाल आनंद, माझे सहकारी D C P Sagar Patil, Ganesh Shinde, Shrimati Kalpana Baravkar, उपस्थित सर्व सन्माननीय amravati शहरातील नागरिक तसेच माझे सर्व पोलीस अधिकारी बंधू भगिनींनो, मी सर्वप्रथम आदरणीय पालकमंत्री साहेबांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी amravati शहर पोलिसांना मागील एक वर्षातच सर आल्यापासून खूप मोठा निधी उपलब्ध करून दिला आणि अनेक चांगल्या कार्यक्रमांसाठी आणि जे आधुनिकीकरण आहे त्यासाठी साहेबांचं प्रोत्साहन आम्हाला मिळत आहे. मग ते याच्यापूर्वी ई बीट सिस्टम असो, जे आम्ही याच्यापूर्वी कॉम्प्युटर्स घेतलेले आहेत त्याच्यासाठी फंड उपलब्ध करून दिला सरांनी. आणि आता हा मोठा जो वाहन घेण्याचा आमचा जो का, आमची विनंती होती, सरांनी दोन कोटी सव्वीस लाख रुपये तात्काळ मंजूर केले आणि जे आधुनिक वाहन आम्ही घेतलेले आहेत त्याच्यामुळे आमचे मोबिलिटी पोलीस स्टेशनचे एकशे बाराचे जी आवश्यकता होती, एकशे बाराचे मोबाईलसाठी पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांसाठी आणि ए सी पीसाठी आणि डी सी पींना जे वाहन नव्हते ते सुद्धा चांगले वाहन आता उपलब्ध झालेले आहेत. त्याच सोबतच हा जो वाहनात हे जो हॉल आहे हा आपला चांगला नूतनीकरणमध्ये ॲकोस्टिक्स करून घेतले, ए सी करून घेतले याचे आणि नवीन साऊंड सिस्टीम्स आणि जे टेबल सर्व जे सभागृह आहे प्रोजेक्टरसह त्याचे जे ट्रेनिंग हॉलसाठी जे काही लागतात आधुनिक यंत्रणा ते सर्व आम्ही या ठिकाणी सर उपलब्ध करून घेतलेली आहे. आणि अत्यंत कमी वेळेत आणि सर्व पैशाचं युटिलायझेशन चांगलं झालं पाहिजे याचीसुद्धा दक्षता घेतली सर. त्यामुळे आमची आणखी आपल्याला विनंती आहे वेळोवेळी की पोलीस विभागाला जे कमी फंड्स पडतात, आता आमची प्रमुख मागणी आहे सर क्वार्टर्सचे रिपेअर आणि या काही हेडक्वार्टर परिसरातील रस्ते आणि आमचे वेलफेअर हॉलचं नूतनीकरण अशी काही गोष्टी आहेत सर, ते आम्ही प्रस्ताव आपल्याकडे देऊन आपल्याला विनंती करतो की पुढचेही आपला आमच्यासाठी आपली आमच्यावर हात राहावा आमच्यावर, तर आम अधिक जोमाने आमचे पोलीस दल चांगलं काम करू शकतील एवढं मी सांगू सांगतो सर. या प्रसंगी जास्त वेळ घेत नाही, आपण फार व्यस्त आपला शेड्यूल आहे, आणखी आपल्याला कार्यक्रमांना जायचं आहे, त्यामुळे मी आपले परत एकदा आभार व्यक्त करतो.